नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, गायरान जमिनीवरील अतिक्रमणाचा विषय मध्यंतरीच्या काळामध्ये थोडा मागे पडलेला होता. मात्र आता मित्रांनो, गायरान जमिनीवरील अतिक्रमणाचे भूत परत एकदा या ठिकाणी उभे ठाकले आहे. मित्रांनो, विषय असा आहे की माननीय मंत्री सामाजिक न्याय महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर जिल्हा यांनी दिनांक 12 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे आढावा बैठक आयोजित केली होती. मित्रांनो, या आढावा बैठकीचा विषय होता जिल्ह्यातील शासकीय तसेच गायरान जमिनीवर झालेल्या विविध प्रकारे अतिक्रमण निष्कासित म्हणजेच अतिक्रमण काढून टाकण्याबाबत. मित्रांनो, माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने कारवाई होत नसल्याबाबत त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शासकीय तसेच गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करण्याबाबत दिनांक निहाय कालबद्ध नियोजन व कृती आराखडा म्हणजेच ॲक्शन प्लॅन निश्चित या बैठकीच्या नंतर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जिल्ह्यामध्ये या ॲक्शन प्लॅननुसार कोणत्या तारखेला कोणती कारवाई करण्यात येणार आहे याबाबत या ठिकाणी आता आपण एक एक करून माहिती पाहूयात. तर मित्रांनो, प्रशासनाने तयार केलेल्या ॲक्शन प्लॅननुसार सर्वप्रथम दिनांक 20 जुलै 2025 ते 25 जुलै 2025 या कालावधीमध्ये गावनिहाय गायरान तसेच शासकीय जमिनी सर्वेक्षण करणे व सातबारा उतार्याचे अवलोकन करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दिनांक 25 जुलै 2025 ते 31 जुलै 2025 या कालावधीमध्ये प्रत्यक्ष क्षेत्रावर शासकीय तसेच गायरान जमिनीवरील अतिक्रमणे शोधणे व त्याबाबतच्या नोंदीबाबत खात्री केल्या जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, 1 ऑगस्ट 2025 ते 5 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये आवश्यक असेल त्या ठिकाणी मोजणी करून निर्णय घेण्यात येणार आहे. त्यानंतर 5 ऑगस्ट 2025 ते 15 ऑगस्ट 2025 या दरम्यान प्रत्यक्ष अतिक्रमण काढून टाकण्याकरिता दिवस ठरवले जाणार आहेत. तसेच बंदोबस्त करणे, नियोजन करणे, बैठका घेणे इत्यादी कारवाई ही केल्या जाईल. त्यानंतर मित्रांनो, शासकीय तसेच गायरान जमिनीवरील अतिक्रमण प्रत्यक्ष काढून टाकण्याची महत्त्वाची प्रक्रिया ही दिनांक 16 ऑगस्ट 2025 ते 25 ऑगस्ट 2025 या दरम्यान करण्यात येणार आहे. त्यानंतर कारवाई करणाऱ्या प्रशासकीय जिम्मेदार अधिकाऱ्यांना शासकीय जमीन व गायरान जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकल्याबाबतचा अंतिम अहवाल हा आपल्या वरिष्ठ कार्यालयाला दिनांक 31 ऑगस्ट 2025 पर्यंत सादर करायचा आहे.
म्हणजेच मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शासकीय तसेच गायरान जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकण्याबाबत आता अंतिम निर्णय हा प्रशासकीय स्तरावर झालेला आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासारखीच कारवाई निश्चितच पुढे राज्यात सुद्धा राबविल्या जाण्याची दाट शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, याबाबत जे अपडेट येत राहतील त्याबाबतचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पुढे पाहायला मिळत राहतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.